नमस्कार, सुजाता's किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण एक साधी आणि सिंपल रेसिपी बनवणार आहोत. तर तुम्ही विचार करत असाल की मी इतक्या साध्या रेसिपी का दाखवते, तर आपण रोज तर सारं तळलेलं मळलेलं जेवण खाऊ शकत नाही. तर रोजच्या जेवणासाठी आपल्याला साधी अशीच भाजी लागते. डाळ भात भाजी चपाती असंच आपण रोज जेवण जेवत असतो, म्हणून मी त्यासाठी साध्या भाज्या बनवत आहे. तर साध्या भाज्या बनवण्यामध्ये आज आपण भेंडी बनवणार आहोत. तर त्यासाठी भेंडीसाठी खूप साधं आणि फक्त तीन इंग्रेडियंट्समध्येच आपली भेंडी तयार होणार आहे. तर ह्या भाज्या तुम्ही बनवून पहा, साध्या आहेत पण खाण्यासाठी एकदम छान अशा लागतात. तर दोन चम्मच मी तेल घेतलेलं आहे, दोन चम्मच जिरे टाकलेले आहेत. जिरे तडतडले की आपल्याला मोहरी, जिरे तडतडले की आपल्याला लसण टाकायचं आहे. लसण मी थोडासा घेतलेला आहे, दहा पंधरा पाकळ्या, पंधरा ते दहा ते पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत मी कापून. तर हे पहा, आपलं लसण आणि मिरची आता झालेली आहे. भेंडी मी स्वच्छ धुवून स्वच्छ कपड्यांनी पुसून कापून घेतलेली आहे बारीक चिरून, आणि ती घालायची आहे. खूप साधी भाजी आहे पण खाण्यासाठी खूप टेस्टी अशी आहे. आणि एक टीप आहे की आपण भेंडी जेव्हा बनवतो त्यावेळेस आपल्याला सुरुवातीला मीठ घालायचं नाही आहे, कारण जर आपण मीठ घातलं तर भेंडी आपली खूप चिकट होते, त्याला चिकटपणा येतो. त्यासाठी आपल्याला मीठ हे लास्टला घालायचं आहे, जेव्हा आपली भेंडी शिजत येईल त्यावेळेस. आणि आणखीन एक टीप आहे की आपण जेव्हा भेंडी बनवतो त्यावेळेस आपल्याला भेंडीवरती झाकण नाही ठेवायचं आहे कढईला, कारण की आपली भेंडी मग पिवळी पडते. व्यवस्थित हिरवी भेंडी राहण्यासाठी आपल्याला अशीच हलवत राहायची आहे मधून मधून. की भेंडी बनवताना आपण सुरुवातीला मीठ घालायचं नाहीये. जेव्हा भेंडी आपण फोडणीला टाकतो त्यावेळेस मीठ टाकायचं नाहीये. ज्यावेळेस आपली भेंडी होत येईल, शिजेल, त्याच्यानंतरच आपल्याला पाच मिनिटं आधी मीठ घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर ही एक टीप आहे. आणि हे पहा, आपली भेंडी शिजलेली आहे, मधून चिरती आहे म्हणजे आपली भेंडी शिजलेली आहे. तर आता आपल्याला भेंडी शिजलेली आहे, तर आता आपल्याला मीठ टाकायचं आहे स्वादानुसार. तर मी एक किलो भेंडी घेतली होती, तर स्वादानुसार मी मीठ घातलेलं आहे. आणि बस आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटं.
आहे ना किती सोपी अशी भेंडी. रोजच्या जेवणामध्ये अशा साध्या साध्या भाज्या, डाळ भात, खिचडी वगैरे सोबत आपण बनवून खाऊ शकतो. तर हे पहा, माझी भेंडी आता तयार आहे. मी सर्व करून तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर पण करा. धन्यवाद.